नमस्कार. रमा आता म्हणजेच माही ही अक्षय समोर आल्यामुळे सगळ्यांनाच टेन्शन आलेलं असतं. अजून तिला रमाबद्दल काही गोष्टी माहीत नाही आहे असं शशिकांत म्हणतो. त्यानंतर अक्षय हा काहीतरी किचनमध्ये काम करत असतो तेव्हा तिथे माही येते आणि रमाच्या आवाजात म्हणते, अहो तुम्ही कशाला, मी करते, आता मला बरं वाटतंय. तो म्हणतो, हा साबुदाण्याची खिचडी बनवूया, चल साबुदाणा बघ घे, काढ कुठे आहे. तेव्हा आता माहीला काहीच माहीत नसतं. माहीचा सगळा गोंधळ उडतो. नक्की साबुदाणा म्हणजे काय हेच तिला माहीत नसतं. तेव्हा इकडे बाजूला उभं राहून हे सगळं सीमा बघत असते आणि तिला चिठ्ठ्यांवर लिहून त्या चिठ्ठ्या तिकडे फेकत असते. तेव्हा ते सगळं वाचून माहीला समजत असतं आणि नंतर सीमाच तिथे किचनमध्ये येते आणि म्हणते, तुम्ही दोघंही जा बाजूला, मी करते. अक्षय तू तिला घेऊन जा, तिला आराम करू दे, तिला त्रास होतो ना. तर इकडे आपल्या खऱ्या रमाला शुद्ध आलेली असते आणि ती उठण्याचा प्रयत्न करत असते. तेवढा तिथे एक छोटा मुलगा येतो आणि म्हणतो, अगं रमाताई मी तुला उठ उठवू का, तुला पाणी देऊ का मी? तेव्हा रमा म्हणते, मला पाणी नकोय, पण मी कुठे आहे ते तर सांग. तेव्हा तो म्हणतो, थांब मी साईदादाला बोलवतो. तेव्हा रमा म्हणते, हा कोण साईदादा? तेव्हा तो छोटा मुलगा म्हणतो, अगं रमाताई तू विसरलीस का, अगं साईदादानेच तुला वाचवलं आहे. तर इकडे माहीच्या समोर मधुमती आजी येते आणि माही हात पुढे करून म्हणते, मी रमा. तेव्हा मधुमती आजी म्हणते, काय ह्या घरची आदर्श सून आहेस ना, मग असं वागतात, पायाबिया पडायची काय पद्धत आहे की नाही? तेव्हा माही म्हणते, तुम्ही जेव्हा रिस्पेक्ट देण्यासारखं वागाल ना तेव्हा मी तुमच्या नक्कीच पाया पडेन. आता मात्र या माही बनलेल्या रमाने मधुमतीला चांगलंच उत्तर दिलेलं असतं. ते उत्तर ऐकून घरातल्यांना आनंद होतो, कारण तिने असं उलट उत्तरच दिलेलं असतं. मात्र मधुमतीला तिचा खूप राग येतो. तर इकडे तो छोटा मुलगा साईदादाला घेऊन येतो आणि म्हणतो, रमाताईला पाणी दे. तेव्हा तो साई पाणी घेऊन रमाला देतो आणि म्हणतो, आता कसं वाटतंय तुला, बरं वाटतंय ना? तेव्हा ती म्हणते, मी कुठे आहे इथे? तेव्हा तो साई म्हणतो, तू माझ्या घरात आहेस. तेव्हा रमा म्हणते, मला माझ्या घरी जायचंय. तेव्हा तो साईदादा म्हणतो, कुठे आहे तुझं घर? तेव्हा रमा म्हणते, तू सोडशील का मला तिकडे, प्लीज, तूच माझा जीव वाचवलास, असा तो छोटा मुलगा म्हणाला. तेव्हा तो साईदादा म्हणतो, हो मीच तुझा जीव वाचवला आहे आणि आता मी तुला तुझ्या घरी देखील सोडणार आहे. आता रमा ते ऐकून खूपच खुश झालेली असते. आता आपल्याला अक्षयकडे जायला मिळणार, अक्षयची आणि माझी भेट होणार याचा ती विचार करत असते आणि तिला आता खूपच आनंद झालेला असतो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.